हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही तुम्हाला मी Rosenthal effect बोलणार आहे. आपल्या सर्वांना वाटते आपण अगदी अद्भुत काम करायला पाहिजे, आपली खूप प्रगती व्हायला पाहिजे, आपली मुलं छान मोठी व्हायला पाहिजे, खूप यश मिळवायला पाहिजे, असं आपल्याला सर्वांना वाटते. किंवा आपली कंपनी असली, त्या कंपनीतला प्रत्येकांना भरपूर यश मिळवायला पाहिजे, चांगलं काम करायला पाहिजे, रिझल्ट्स चांगले मिळायला पाहिजे, असं आपल्याला वाटत असते. आपल्याला हे अभूतपूर्व यश मिळवायचं असलं तर आपण कसं वागावं ह्याच्याबद्दल हे Rosenthal effect सांगते. आता Rosenthal म्हणजे एक मनोवैज्ञानिक होता, त्याचं नाव होतं रॉबर्ट Rosenthal, म्हणून हे टेक्निक त्याचे नावानं बोललं जाते. ॲक्च्युअली ह्याचं टेक्निक का नाही ग्रीक मिथॉलॉजीमध्ये आपल्याला सापडते. पूर्वीचे ग्रीसमध्ये एक माणूस होता, तो सुंदर मूर्ती बनवायचा, मूर्तिकार म्हणू आपण त्याला, दगडाच्या अप्रतिम मूर्ती बनवायचा. एक दिवस त्यांना एका सुंदर स्त्रीची मूर्ती बनवली, एवढी सुंदर होती ती, तो त्या मूर्तीचे प्रेमात पडला म्हणे. मग काय झालं, त्या मूर्तीचे एवढं तो प्रेमात पडला की ती मूर्ती जिवंत मुलगी म्हणून त्याचे जीवनात आली असं म्हटलं जाते. त्यामुळे हेच सगळं स्टडी करून रॉबर्ट रोझनथालनं ह्याचा उपयोग केला. इंग्लंडमधले एका शाळेत, अगदी खेड्यातले शाळेत, अगदी गरिबांची मुलं होती, झोपडपट्टीतली मुलं होती, असले मुलांचे शाळेत त्यांना शिक्षकांना ट्रेनिंग दिला. त्यांना शिक्षकांना म्हणाला, त्यांना अगदी मोटिवेशन भरा, हो तुम्ही छान करू शकता, तुम्हाला किती सगळं येते बघा, तुम्हाला चांगलं येते, त्यामुळे त्यांना खूप मोटिवेट करा आणि बघा काय फरक पडतो तो. शिक्षकांनी तसं केलं, सगळ्यांना अगदी हो तुम्ही हे करू शकणारच आहे, तुम्हाला येणारच आहे हे, असं करून त्यांची सेल्फ बिलीफ वाढवली, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवला. नंतर 20 वर्षांना परत एकदा बघितलं की ती मुलं सगळी मोठे अधिकारी पदावर, मोठे बिझनेसमॅन, डॉक्टर्स अशी झालेली होती. त्यामुळे हा इफेक्ट किंवा हा लॉ खरं चालते हे कळलं. जनरली काय करतो आपण, मुलांना रागवतो, तू मूर्खच आहेस, तुला जमणारच नाही, अमुकच नाही म्हणतो. आपली अपेक्षा काय असते खरा, आपला हेतू काय असतो, त्यांना चांगलं व्हावं. इन the same way ऑफिसमधला बॉस पण कर्मचाऱ्यांना रागवतो, शाळेत शिक्षक तरी गाढवापासून चाळणीभर पाण्यात जाऊन डुबून मर इथेपर्यंत रागवतात. हे बरोबर आहे का? ते नाही, हे सगळं चुकीचं आहे. असं कधीच आपण त्यांना बोलू नये. उलट आपण त्यांचे आत्मविश्वास निर्माण करायला पाहिजे, असं आपल्याला हे इफेक्टमधनं म्हटलं जाते. Pygmalion effect सुद्धा म्हणतात ह्याला. त्यामुळे आपण पेरेंट्स असू देत, मॅनेजर्स असू देत, टीचर्स असू देत, आपण सगळ्यांनी हे शिकायलाच पाहिजे हा मेथड. ह्या मेथड म्हणजे काय आहे ॲक्च्युअली? हा मेथड काही असा फार मोठा मेथड नाही आहे, फक्त स्वतःमधला विश्वास जागृत करायचा. जागृत करायचा म्हणजे काय? हो मी करू शकतो, हां हो हे बरोबर आहे. एकदा काय झालं होतं, हे टेस्ट करण्यासाठी आणि एक प्रयोग केला गेला. एकाच आजारानं काय आजारी असलेले लोकांचे दोन ग्रुप केले गेले, 20-20 जणांचा ग्रुप. आजार एकच होता सगळे 40 लोकांना. 20 लोकांना सांगितलं गेलं तुमचा आजार हा खूप बरा होणार का, म्हणजे हे आम्ही अगदी महागडं, अगदी अमेरिकेत जाऊन आणलेलं आहे औषध, हेतना रिझल्ट मिळत नाही असं होत नाही, 100% रिझल्ट मिळते, तुम्ही सगळे बरे होणार म्हटलं आणि त्यांना पुड्या दिल्या गेल्या. आणि नंतर बघितलं गेलं की सगळे बरे झाले. त्या पुड्यातनं काय दिलेलं होतं? पिठी साखर दिलेली होती, बाकी काहीही नाही. सगळ्यांचा आजारपणा बरी झाली. आणि दुसऱ्या ग्रुपला सांगितलं होतं, तेच औषध दिलेलं होतं, ह्याचं औषध काही मिळत नाहीये, ह्यातनं बाहेर पडणं काही कठीण आहे, तरी आम्ही प्रयत्न करतो, आमच्याकडे आहे तर औषध तुम्हाला दिलेलं आहे, घेऊन बघा.
नशिबानं काम केलं तर तुम्ही बरा व्हाल. शेवटी सगळं काही त्याच्या हातात आहे, आपल्या हातात काहीच नाही. आम्ही आमचे प्रयत्न केलेत म्हणून त्याच पिठी साखरेच्या पुड्या त्यांनाही दिल्या गेल्या. त्यातला एकाही माणसाचा आजार बरा झाला नाही. म्हणजे हे काय, कुठलाही आपल्याला मिळवायचं असलं, बरं व्हायचं असलं की आपलं सेल्फ बिलीफ महत्त्वाचं आहे. आपण मॅनिफेस्टेशन वगैरे म्हणतो, law of attraction, law of manifestation म्हणजे काय आहे? हेच आहे तर सेल्फ बिलीफ. आपण असं इमॅजिनेशन करायचं, हो हे मी करू शकतो, मला येते, मला समजते, मी करणारच आहे, एवढं तुम्ही विचार केलात आणि स्वतःमध्ये तेवढा आत्मविश्वास निर्माण केलात का नाही, शक्य आहे. त्यामुळे आपण आपले कामगार असू देत, मुलं असू देत किंवा स्वतःविषयी सुद्धा कायम पॉझिटिव्ह आउटलुक ठेवायचं. ह्याचे स्टेप्स काय आहेत? पहिला स्टेप म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह आउटलुक. हो, हे होणार आहे, हे करणार आहे, हां, हे विचार ठेवा. आणि आपल्याकडनं एक्सपेक्टेशन आहे हे जाणून द्या. मुलांना असलं तरी, हे बघ, हे मी तुझ्यासाठी करतो का, तुझं अमुक अमुक व्हायला पाहिजे म्हणून तू गुड परफॉर्मन्स कर आणि मला 100% माहीत आहे तू हे करशील. ह्याच्यानं काय होते? स्टेप सेकंड, त्याचा बिहेवियरल चेंज होते, त्याचे बिहेवियरमध्ये चेंज होते. हो, हे मी करू शकतो, बाबा म्हणतात मी करू शकतो, मला जमते, मग काय मी करणारच आहे. त्याचं पॉझिटिव्ह बिहेवियर चेंज होते आणि त्याची सेल्फ बिलीफ वाढते. आणि हे सगळं करताना कोणाबरोबर आहे त्याचं कंपॅरिझन करायचं नाही. तू आजच्यापेक्षा उद्या चांगला व्हावा एवढंच, त्याच्यापेक्षा नाही. आज मी आहे त्याच्यापेक्षा उद्या मला ग्रेट व्हायचं आहे आणि हे मी कसं करू शकतो हा विचार करायला लागतो तो. आणि हे सगळं करताना महत्त्वाचं आपल्याला काय आहे, आपल्याला लोकांचे पोटेन्शियलमध्ये किंवा स्वतःचे सुद्धा पोटेन्शियल्समध्ये विश्वास पाहिजे. हे बघा, देव कोणालाही रिकामे हातानं पाठवत नाही, विश्वास ठेवा. कोणालाही देव आपल्याला काही ना काही देऊनच पाठवलेलं असते. फक्त आपण त्या आपल्या क्वालिटी शोधून काढायला पाहिजे आणि त्या क्वालिटीजचं आपण डेव्हलपमेंट करायला पाहिजे. त्यामुळे आजपासून स्वतःवर विश्वास ठेवायचा. स्वतःवर विश्वास असला की आपोआप तुमचं कॉन्फिडन्स वाढते आणि ह्याच्यामुळे तुम्ही स्वतःसाठी आजच्यापेक्षा बेटर बनू शकता. आणि काय म्हणत जावा, I can do it and I will do it. आणि day by day, in every way, I am getting better and better. स्वतःवर विश्वास ठेवा. इवन काही असू देत, घरातला स्वयंपाक असू देत, कालच्यापेक्षा आज मी स्वयंपाक चांगला करणार, एवढा आपण विचार ठेवून पुढे गेलो का नाही, आपले कामात कायम प्रगती होत जाते. बघा तरी करून.